या महाराष्ट्राची शोकांतिका आहे दादा. तुम्ही आम्ही आज शिवजयंती साजरी करतो, पण शिवजयंतीला लावणी ठेवतो, डान्स ठेवतो, तमाशा ठेवतो. लाज वाटली पाहिजे दादा. वरतून त्या राजाला सुद्धा बघून लाज वाटत असेल, त्या राजाच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येत असेल दादा एवढं बघून. कोणते कार्यक्रम शिवजयंतीला ठेवले पाहिजे, कोणते नाही ठेवले पाहिजे दादा. आज तुम्ही आम्ही कोण कुठली मुन्नी तिला बदनाम करून टाकलंय, कोण कुठली शिला तिला जवान करून टाकलंय आणि बाई आपण वाड्यावर बोलवली. लाज वाटते दादा ऐकून. खरं सांगू का, बाया नाचवणारा माझा राजा नव्हता दादा, तर बाया वाचवणारा माझा राजा होता. आज या माता भगिनींच्या जर कपाळावर कुंकू असेल ना दादा, तर ते कुंकू फक्त माझा राजामुळे आहे. प्रत्येक श्वास हा त्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. म्हणून त्यांची जयंती साजरी करत असताना कोणते कार्यक्रम ठेवावे, कोणते कार्यक्रम नाही ठेवावे, हे तुम्हाला आम्हाला कळायला पाहिजे दादा.